नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, कालचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावमधील काल टोमॅटोची किती आवक होती आणि वीस किलो प्रति किलोला मिळालेला भाव किती आपण जाणून घेऊ. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आपण टोमॅटोचे भाव. तर मित्रांनो, काल बऱ्यापैकी कमी प्रमाणात आवक ही टोमॅटोची झालेली होती, त्यामुळे मालाला तेजी दिसून आली आणि उठाव पण होता. कारण जवळपास परवाचे जर बघितले आपण तर आठ हजार काहीतरी कॅरेट आलेली होती आणि कालचे जर बघितले तर आवक निम्म्याने घटली होती, म्हणजे चार हजार चौतीसच कॅरेट काल पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये होते. त्यामुळे आपल्याला दिसतं की मालाला तेजी आली. अर्थातच जेव्हा आवक कमी असते तेव्हा मालाला उठाव असतो. तर मित्रांनो, सरासरी जर बघितलं पन्नास रुपयापासून तर हायेस्ट काल सहाशे अकरा ते एकवीस रुपयापर्यंत खरेदी झालेली आहे मित्रांनो. आणि सरासरी जर बघितलं तर पाचशे एकवीस ते साडेपाचशे रुपयापर्यंत सरासरी माल हा विकलेला आहे. चांगल्या मालाला, चांगल्या प्रतीच्या क्वालिटीच्या मालाला हा उत्तम भाव मिळतोय. तर मित्रांनो, तुमच्या इकडे सध्या बाजारभाव किती चालू आहे आणि टोमॅटोची काय परिस्थिती सगळ्या सगळीकडे, आणि काल झालेल्या पावसामुळे टोमॅटोला काही आपण करप्या रोग म्हणा, काही रोगांचा प्रादुर्भाव हा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या टोमॅटोची काळजी घ्या. आणि श्रावण चालू झालेला आहे, तर श्रावणाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील येणाऱ्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.